महाराष्ट्र पोलीस स्थापना दिन रेझिंग डे निमित्त चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनकडून पोलीस सप्ताह साजरा करण्यात आला. त्या अनुषंगानं दिनांक 6 रोजी पत्रकार दिनानिमित्त चाळीसगाव पत्रकार यांना पोलीस स्टेशनला बोलावून यांना चर्चासत्र आयोजित करून सायबर गुन्हे तसंच इतर उपयुक्त माहिती देण्यात आली. सदर बैठकीत ज्येष्ठ पत्रकार किसनराव जोरवेकर, RD Chaudhari, MB Patil, Ramesh Janrao यांच्यासह इतर पत्रकार बांधव उपस्थित होते. तसंच चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला पोलीस रेझिंग डे सप्ताह साजरा करण्याच्या निमित्तानं विशेष उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात पोलीस स्टेशन हद्दीतील शाळांमधील एकूण 530 विद्यार्थी तसंच विद्यार्थिनी उपस्थित होते. सेंट जोसेफ शाळा, पोद्दार इंटरनॅशनल शाळा, प्रमिलाबाई पूर्णपात्रे शाळा, साने गुरुजी प्राथमिक विद्या मंदिर, ग्रेस टॉडलर्स अकॅडमी शाळा या शाळेतील विद्यार्थ्यांना चाळीसगाव पोलीस ठाणे इथं बोलावून पोलीस ठाण्याचं कामकाज, शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन आणि पोलीस यंत्रणेचं कार्य याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांनी यामध्ये मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदवला. पोलीस रेझिंग डे सप्ताहाच्या निमित्तानं अशाच प्रकारचे उपक्रम पूर्ण सप्ताहात राबवण्याचा मानस आहे. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.